दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने तिघे जखमी झाले. हा अपघात 11 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता सांगलीत ईदगाह मैदानासमोरील रस्त्यावर झाला. याबाबत भगतसिंग माधवराव पाटील, वय 48, राहणार शांतिनिकेतन, जुना बुधवार रोड, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून दुनिया बापू काळे, वय राहणार वाल्मिकी आवास, सांगली यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भगतसिंग पाटील हे कुटुंबासह ईदगाह मैदानासमोरील रस्त्यावरून जात होते. त्यावेळी संशयित ढुण्या काळे हा समोरून दुचाकीवरून भरधाव वेगाने आला. त्याच्या दुचाकीची धडक भगतसिंग पाटील यांच्या दुचाकीस बसली. त्यात रस्त्यावर पडल्याने फिर्यादी भगतसिंग यांची पत्नी रेखा, मुलगा रणविजयसिंग आणि रुद्र विजयसिंग हे तिघे जखमी झाले. तसेच पाटील यांच्या दुचाकीचेही नुकसान झाले. या प्रकरणी सांगली शहर पोलिसांनी ढुण्या काळे याच्यावर 12 सप्टेंबर रोजी रात्री 12:30 वाजता गुन्हा दाखल केला आहे.